ऑफिस आणि दगदगीच्या जीवनात झाडं लावायला वेळ मिळत नाही, पण घरात पॉझिटिव्हिटी आणि भरभराट हवी आहे तर दापोलीमधील कॅम्पसाईड गार्डनला नक्की व्हिजिट करा. आज मी आले दापोली जालगाव मधील कॅम्पसाईड गार्डनला. चला जाणून घेऊया इथे काय मिळतं. इथे मिळतात कमी देखभाल, कमी पाण्यात आणि कमी प्रकाशात वाढणारी सुंदर इंडोर ऑर्नामेंटल प्लांट्स, हवेतील ऑक्सिजन शुद्ध करणारी, घर आणि ऑफिससाठी एकदम परफेक्ट प्लांट्स, गिफ्टिंगसाठी परफेक्ट आकर्षक कुंड्या, हँगिंग पॉट्स आणि स्टायलिश प्लांट्स. आपण रोपं तर घेतो, पण त्यांची काळजी कशी घ्यायची हे कळत नाही ना? तर याचं सोल्युशन पण इथेच आहे. प्रोफेशनल गार्डन डिझाईन, लँडस्केपिंग आणि इयरली मेंटेनन्स सेवा, सगळं एकाच ठिकाणी. त्याचबरोबर सेंद्रिय नैसर्गिक खते, गांडूळ खत आणि ready to use soil mixture देखील मिळेल. आणि भारी म्हणजे एक जबरदस्त ऑफरही आहे. एका प्लांटच्या खरेदीवर 1 किलो गांडूळ खत अगदी मोफत आणि ही ऑफर फक्त 15 दिवसांसाठीच लागू आहे. चला तर मग, तुमच्या घराला आणि मनाला द्या हिरवाईची सुंदर भेट. आजच भेट द्या कॅम्पसाईड गार्डन दापोलीला.